नमस्कार, मी मेघा शिंदे.
शशांक शेंडे.
नमस्कार, मी मानसी योगेंद्र शिंदे.
श्री गणेशाच्या संपूर्ण टीमकडनं news aakhadaच्या रसिक प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
डी के टी ईच्या टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट इचलकरंजीमधील मेकॅनिकल विभागातील टीम इनोव्हेटर्स संघातील विद्यार्थी प्रथमेश कदम, तुषार धुळबुळू, विश्वराज पाटील व प्रथमेश शेंडगे यांनी राष्ट्रीय स्तरावरील आयोजित S R M I S T Chennai आयोजित प्रतिष्ठित S E India Southern Section N L C E D दोन हजार चोवीस संपन्न झालेल्या इंजिनिअरिंग डिझाईनमधील स्पर्धेत सहभाग घेऊन चमकदार कामगिरी करून देशपातळीवरील स्पर्धेत तृतीय क्रमांकाचे स्थान पटकावले आहे. विद्यार्थ्यांनी प्राध्यापक जी सी मेकळके व प्राध्यापक आर डी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष गरजा असलेल्या व्यक्तींसाठी सुलभता सुधारण्याच्या उद्देशाने मायक्रो मोबॅलिटी सोल्युशन डिझाईन याचे सादरीकरण केले. ही स्पर्धा चेन्नई येथील S R M I S T येथे संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये इनोव्हेशन, नाविन्यपूर्ण डिझाईन आणि अभियांत्रिकी विद्यार्थ्यांच्याद्वारे वास्तविक जगातील आव्हानांवर उपाययोजना या संकल्पनेवर आधारित सादरीकरण करण्यात आले. या स्पर्धेत देशभरातील शंभरहून अधिक अभियांत्रिकी महाविद्यालयांनी सहभाग घेतला होता. यापैकी टीम इनोव्हेटर्सने या स्पर्धेत तिसरा क्रमांक पटकाविला. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण कल्पना शोधल्या, उद्योजकीय कौशल्यांचा सन्मान केला आणि समविचारी व्यक्तींशी विविध विषयांवर उहापोह करण्यात आला. याचा फायदा विद्यार्थ्यांना शै भविष्यातील शैक्षणिक क्षेत्रातील नाविन्यपूर्ण संशोधन करण्यास होणार आहे. डी के टी ईमध्ये उपलब्ध असलेली आयडिया लॅब इनोव्हेश क्षेत्रातील नाविन्यपूर्ण संशोधन करण्यास होणार आहे. डी के टी ईमध्ये उपलब्ध असलेली आयडिया लॅब इनोव्हेश आणि स्टार्टअप कट्टा तसेच डी के टी ईतील विविध आधुनिक लॅबमार्फत विद्यार्थ्यांना विविध संशोधनाचे मार्गदर्शन केले जाते. यामुळे अशा स्पर्धेत यश प्राप्त करण्यासाठी विद्यार्थ्यांना या लॅबमधील सुविधांचा लाभ होतो व देशपातळीवरील या स्पर्धेत आपली गुणवत्ता त्यांनी सिद्ध केली आहे. संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष प्रकाशअण्णा आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, रवी आवाडे व सर्व विश्वस्त यांनी विद्यार्थ्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना संस्थेच्या संचालिका प्राध्यापक डॉक्टर सौ L S Admuthe, deputy director doctor U J Patil, विभाग प्रमुख डॉक्टर व्ही आर नाईक यांचे मार्गदर्शन लाभले. news aakhadaसाठी विनोद नाजरेंसह सागर शेरखारे. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा news aakhada.